ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
की निकालानंतर तुमच्याशी पहिल्यांदा संवाद साधतोय. मी तुमच्या वतीनं समस्त मतदारसंघातील सर्व मतदारांचा मनापासून आभार मानतो. विशेष करून भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वात देवेंद्र फडणवीस असतील, बावनकुळे साहेब असतील, रावसाहेब दानवे असतील, नितीन गडकरी साहेब असतील, यांनी मला तिसऱ्या वेळा या ठिकाणी उमेदवारी देऊन सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल नेतृत्वाचाही मनापासून आभार. विशेष करून भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचं या निमित्तानं मी मनापासून आभार मानतो. त्याचबरोबर विशेष म्हणजे मला माझ्या लाडक्या बहिणी ज्या होत्या, या लाडक्या बहिणींचं विशेष आभार मानावंसं वाटतं. तर्कवितर्क मतदारसंघातले महाराष्ट्रातही मोठ्या प्रमाणात होते, जिल्ह्यात होते, मतदारसंघात होते. नेतृत्वाकडेही काही लोक कार्यकर्ते आमचे उमेदवारी मागायला गेले होते. मी त्याही कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. प्रत्येक कार्यकर्ता हा महत्त्वाकांक्षी असला पाहिजे. त्यानं महत्त्वाकांक्षी कार्यकर्ता असल्याशिवाय पार्टी वाढत नसते. आणि म्हणून ज्या ज्या कार्यकर्त्यांनी उमेदवारी मागितली खरोखरच त्यांचं अभिनंदन आहे. आणि मी सुद्धा मी सुद्धा आपल्या माहितीसाठी ज्यावेळेस चर्चा चालू होतात आणि आपल्या माध्यमातून काही नकारात्मक गोष्टी मी वाचत होतो, ऐकत होतो, पाहत होतो, तक्रारी जात होत्या. आपल्याला खरं वाटण्यासाठी आपल्या जवळचे विवेक गाळसाचे आहेत बहुतेक सगळ्यात जास्त जवळचे विवेक. आणि मी व्यवसायात असल्यापासून मी आजपर्यंत ज्या गोष्टी करायच्या त्या बऱ्यापैकी विवेकजींना मी अगोदर कानावर घालतो आणि मी माझं पुढचं पाऊल टाकत असतो. साधारण चर्चा जे ऐकत होतो, बघत होतो, त्याच्यावरनं मी विवेकजींना म्हटलं, एवढं जर लोकांमध्ये असंतुष्ट असेल, माझ्याविषयी नाराजी असेल, तर मला असं वाटतं की मी यावेळेस उमेदवारी घेऊ नये, निवडणूक लढवू नये, अशी माझी भूमिका आहे.
पण विवेकजीने खूप विरोध केला, असं नसतंय म्हटले, हे चालत असतं, चार लोक असो नसो, परंतु जिथं मन सगळ्यांचं चांगलं म्हणजे समाधान करू शकत नाही, शंभर टक्के होणार नाही पण काही प्रमाणात, तर आपण त्या ठिकाणी लढवू नये. मी एक पार्टीचा कार्यकर्ता म्हणून पार्टीतच काम करणार आहे, पार्टीचंच काम आहे. कोणताही उमेदवार दिला तर मी त्याच्यासाठी निवडून आणण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करायची माझी भूमिका आहे. नाही वेळ करत मुक्कामाला निवास घरीच होते. मी त्यांना सांगितलं की बाबा माझी काही मानसिकता नाही. आणि मग परत दुसऱ्या दिवशी सकाळी मग मी म्हटलं, मग त्यांनी मला म्हटलं आपण असं करू, आपण नागपूरला या, पहिल्यांदा गडकरी साहेबाला बोलू. मग मी एक दिवशी नागपूरला गेलो. नागपूरला मी विवेकजी गडकरीजी त्यांच्या घरी बसलो, भोजन केलं. माझी भूमिका गडकरी साहेबांनाही सांगितली की बाबा गडकरी साहेब, मला यावेळेस काय माझी मानसिकता नाही, उमेदवारी कोणाला द्यावी आणि मी त्यासाठी कार्यकर्ता म्हणून शंभर टक्के झटायला तयार आहे. परंतु त्यावेळेस गडकरी साहेब थोडेसे माझ्यावरती रागावले, असं कुठं असते का, तू मागू नको, पण दिलं तर नाही म्हणू नको. परत कशाला, त्यापेक्षा मी माझा तुमच्याकडे अर्ज करतो, मी लढतच नाही. ते नाही वय करत परत म्हणले तू नाही नाही तू असं काय करू नको म्हटले. मी होय म्हटलं रात्री. परत मला ते राहवलं नाही, सकाळी परत म्हटलं साहेबाला, सकाळी परत नाश्त्याला गेलो मी, परत सांगितलं साहेब मला खरंच निवडणूक लढवायची माझी मानसिकता होत नाही आणि मला नको आहे. ठीक आहे म्हणजे तू आता शांत राहा. परत मी देवेंद्रजीच्या कानावर घातली. देवेंद्रजी म्हटलं अनेक लोकांच्या तक्रारी माझ्या तुमच्याकडे आलेल्या आहेत, कोण तक्रारी घेऊन आले काय सांगितले मला खुलासा करायचा नाही आणि आपल्यालाही विचारायचं नाही, पण माझी एक विनंती आहे आपल्याला, मी यावेळेस निवडणूक लढवत नाही, जो कोणी उमेदवार द्या त्याचा मी कार्यकर्ता म्हणून शंभर टक्के मी लढा म्हणजे निवडणुकीसाठी तयार आहे आणि जिंकून आणण्यासाठी आटोकाट प्रयत्न मी व्यक्तिगत करेन, मी स्वतः उमेदवार असं समजून मी करेन म्हणून सांगितलं. नाही नाही असं होत नसतं, बघू आपण काय करायचं त्या त्यावेळेस. हे कधीची आम्ही नागपूरवरनं विमानात आलो त्या दिवशीची, म्हणजे सात ऑक्टोबर वाटतं बहुतेक, सात का सहा ऑक्टोबरला समाधान अवताड्याच्या कार्यक्रमाला. त्याच्यानंतर रावसाहेब दादाकडे मुक्कामाला गेलो, त्यांच्याकडे सुद्धा आम्ही, कारण निवडणूक प्रमुख आहेत ते आमचे. दादाला बी ह्या सगळ्या गोष्टीचा विशद केला आणि मला काही निवडणूक लढायची, पण त्यांनी पण तयार झाले नाहीत. परत तिथंच परत सकाळी नाही निवडणूक लढवायच्या ह्या ह्याच्यावरती आलो, पण तू त्याच्यावर भाग घेऊ नको, तू कुणाला म्हणू नको म्हटलं आता निवडणूक लढवणार नाही. पण तरी पण माझी मानसिकता मी म्हटलं भूपेंद्र यादवजींना भेटायचं, कारण आमचे प्रभारी आहेत ते.
आणि मग भूपेंद्र यादव साहेबांची वेळ घेतली, त्यांनाही सांगितलं. त्यांनी म्हटले, पार्टीचे कार्यकर्ते आहात तुम्ही, तुम्ही निर्णय घ्यायचा नाही, नेतृत्वानं जे सांगेल ते ऐकायचं. तुम्हाला घरी बस म्हणलं घरी बसा ना, पण तुम्ही कोण ठरवणार घरी बसायचंय, निवडणूक लढवायचं आहे का नाही लढवायचं? मी म्हणलं मी आजपर्यंत केलंच की म्हटलं, आजपर्यंत विधान परिषदला मी काही इच्छुक नव्हतो, दोन हजार चारच्या लोकसभेला इच्छुक नव्हतो, शरद पवारच्या विरोधात लढलो, पार्टीने सांगितलं आहे तुळजापूरला हे शेवटच्या क्षणाला पाठवलं, मी गेलो, परत चौदाला इथं लढलो. मी आजपर्यंत मी नाही म्हणलं नाही. किंबहुना एकोणीसला मला पवारसाहेबांची उमेदवारी घोषणा झाल्यावर मला साहेबांनी सांगितलं होतं की तुला माढ्याला लढायचं आहे, मी तिथेही जाऊन आलो परत म्हटलं. पण सुदैवानं पवारसाहेबांनी माघार घेतल्यामुळं मला तिथं काही लढवायची पाळी नाही. आणि पार्टी सांगेल ते मग ह्याच्या पुढं तुम्ही कार्यकर्ते आहात, कार्यकर्त्यांनी वरिष्ठांनी जे सांगेल ते ऐकायचं. उद्या समजा नाकारलं तिकीट तर हरकत नाही, दिलं तरी लढायचं, पण म्हणायचं नाही की मला हे करा मला ते करून द्या. मी म्हणलं ती माझी माझी इच्छाच नाही. आणि मी हे पण खुलासा करतो, माझ्या परिवारात सुद्धा माझी मागणी नाही कोणाला. म्हणजे असा गैरसमज होईल की बाबा मी माझ्या परिवारातल्या मुलासाठी मी काहीतरी मागतोय काय की, ते सुद्धा नको म्हटलं. तुम्हाला वाटलं त्याच्यात गुणवत्ता वाटली द्या, नसेल तर द्या सुद्धा माझं मत नाही. म्हणजे मुलासाठी सुद्धा मी मागत. त्यांनी शेवटी सांगितलं की पार्टीचा कार्यकर्ता म्हणून जे प्रदेश पार्टी सांगेल ते तुम्ही करायचं आणि जावा म्हणलं. आता आपल्याला पार्टीचं काम करायचं, पार्टीत आलो. म्हणजे पहिल्या यादीत नाव आलं, दुर्भाग्यानं, अनेकांच्या दुर्भाग्यानं पहिल्या यादीत नाव आलं. पहिल्या यादीत नाव आल्यावर मात्र मी त्या दिवसापासून मात्र मी कामाला लागलो. अपप्रचार असाच व्हायला लागला की निवडून येणं कठीण आहे. आपल्याही काही मित्रांनी मला फोन केला, एक हजार दोन हजारनं तुम्ही बहुतेक पराभूत होताय. शांत चित्तानं ऐकलं पाहिजे. मग मी आमच्या श्रमपरिहारचा कार्यक्रम घेतला भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा. मी म्हटलं कार्यकर्त्यांचं नेत्यांचं आभार मानायच्या अगोदर मला काही लोकांचे आभार विशिष्ट मानावेसे वाटतात. मी म्हटलं काही लोकांनी वरिष्ठांच्याकडं तक्रारी केल्या, मतदारसंघात प्रचंड नाराजी आहे, तुम्ही याला आता यावेळेस उमेदवारी देऊ नका, खूप नाराजी आहे, देऊ नका तिकीट म्हटलं. खाली आले, कार्यकर्त्याला सांगितलं यावेळेस सुभाष देशमुखला तिकीट नाही, त्याच्यामुळं तुम्ही मागा, म्हणजे तिकीट मिळतंय. खाली अपप्रचार केला, वरिष्ठ सुभाष देशमुखवरती नाराज आहेत, त्याच्यामुळे तिकीट मिळत नाही, तुम्ही प्रयत्न करत राहा. बिचाऱ्यांनी प्रयत्न केले. तिकीट मिळाल्यावर सुद्धा उमेदवारी घोषित झाल्यावर.